श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हे सोपे उपाय प्रगती आणि यशाचा मार्ग उघडतात. ते लगेच वापरून पहा. जर तुम्हीही कठोर परिश्रम करून थकला असाल पण यश मिळत नसेल, तुमच्या घरात नेहमीच पैशांची समस्या असते, घरात समस्या कायम राहतात, कितीही मेहनत केली तरी पैसे कधीच हातात येत नाहीत, तर तुमच्या मुख्य दरवाजाची स्थिती तुमचे नशीब उजळवू शकते. तुम्हाला फक्त काही छोटे आणि सोपे उपाय करावे लागतील, कारण हे उपाय करून लाखो लोक श्रीमंत झाले आहेत. या उपायांपैकी सर्वात खास उपाय म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्यासोबतच आम्ही तुम्हाला काही इतर सोपे उपाय सांगू, जे तुम्हाला श्रीमंत आणि समृद्ध बनवण्यास मदत करू शकतात. या उपायांचे पालन केल्याने एकवीस दिवसात तुमच्या आर्थिक स्थितीत मोठा बदल होईल, जो एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नसेल. घराचा मुख्य दरवाजा घराच्या इतर दरवाजांपेक्षा नेहमीच मोठा ठेवावा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आपल्या दारापर्यंत पोहोचू श नये आणि घरात प्रवेश करू नये. तसेच हे लक्षात ठेवले पाहिजे की मुख्य दरवाजा नेहमी घड्याळाच्या दिशेने उघडला पाहिजे, कारण तो घराच्या प्रगती आणि समृद्धीसाठी शुभ मानला जातो. जर तुमचा मुख्य दरवाजा जमिनीपासून खूप उंच असेल आणि तिथे पोहोचण्यासाठी पायऱ्या कराव्या लागतील तर त्यांची संख्या नेहमीच विषम असावी. वास्तूनुसार हे शुभ आहे आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवते. आता आपण असे काही खास आणि गुप्त उपाय सांगणार आहोत जे पूर्ण श्रद्धेने आणि श्रद्धेने केल्यास खूप ठरावे खूप प्रभावी ठरतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि सांगितलेले उपाय योग्य पद्धतीने करा. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हे वाचा. व्हिडिओला लाईक देऊन तुमच्या स्वतःच्या चॅनल Glow Marathila subscribe करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. पहिला मुद्दा, वास्तूनुसार घरातील महिलेने दररोज सकाळी सर्वात आधी घर झाडून टाकावे, विशेषतः मुख्य दाराजवळ. त्यानंतर दाराच्या दोन्ही बाजूंना थोडेसे शुद्ध पाणी शिंपडावे आणि घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या उघडाव्यात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि सर्व प्रकारच्या नकारात्मकतेला दूर ठेवते. ज्या घरात नेहमीच अंधार असतो, जिथे सूर्यप्रकाश आत पोहोचत नाही, वास्तुदोष वाढतच राहतात. म्हणून घरात पुरेसा प्रकाश आणि हवा असणे महत्त्वाचे आहे. जर स्वच्छ पाणी तांब्याच्या भांड्यात भरून घरात शिंपडले तर घरात संपत्ती वाढते आणि लक्ष्मीची कृपा राहते आणि घरातील लोकही निरोगी राहतात. तांबे हा एक पवित्र धातू मानला जातो आणि त्याचे वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. डॉक्टर असेही सल्ला देतात की रात्रभर तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून सकाळी ते पिणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. मुख्य दारावर तांब्याच्या भांड्यातील पाणी शिंपडल्याने घराभोवती जंतू मरतात.
ज्यामुळे वातावरण स्वच्छ राहते. हा उपाय घरात आनंद आणि समृद्धी वाढवण्यास मदत करतोच, शिवाय व्यवसाय आणि संपत्ती देखील वाढवतो. शिंपडलेल्या पाण्यात थोडीशी हळद टाकली तर त्याचा परिणाम अनेक पटींनी वाढतो. ज्यांना त्यांच्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारायची आहे त्यांनी दररोज सकाळी मुख्य दरवाजा म्हणजेच दरवाजाची चौकट हळद मिसळलेल्या पाण्याने धुवावी. घरात सुख, शांती आणि समृद्धी राखण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. क्रमांक तीन, मुख्य दारावर कलश ठेवण्याचा चमत्कारिक उपाय. वास्तुशास्त्रातील पाण्याशी संबंधित काही खास गोष्टी. असे उपाय सुचवले आहेत जे घरातील आनंद आणि समृद्धी वाढवतातच, पण नकारात्मक ऊर्जा देखील दूर ठेवतात. यापैकी एक अतिशय प्रभावी आणि चमत्कारिक उपाय म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावर पाण्याने भरलेला कलश ठेवणे. कलशाचे महत्त्व वास्तुशास्त्रात कलश हा ऐश्वर आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. हे शुक्र आणि चंद्राशी संबंधित आहे, जे जीवनात शांती, संपत्ती आणि आनंद आणण्यास मदत करते. म्हणूनच घरी कलश ठेवणे खूप मा म्हणूनच घरी कलश ठेवणे खूप शुभ मानले जाते. कलश कुठे ठेवावा? कलश प्रामुख्याने दोन ठिकाणी ठेवला जातो. घरात संपत्ती आणण्यासाठी ते मुख्य प्रवेशद्वारावर आणि मुख्य प्रवेशद्वारावर ठेवले जाते आणि ते सुख आणि समृद्धी वाढवण्यास मदत करते. घरात आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. पूजास्थळाजवळ ते घरात आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा राखते. मुख्य प्रवेशद्वारावर कलश ठेवण्याचे नियम. रुंद आणि उघडे तोंड. मुख्य प्रवेशद्वारावर ठेवलेला कलश असा असावा की त्यांचे तोंड रुंद आणि उघडे असेल. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा योग्य प्रवाह सुनिश्चित होतो. पुरेशा प्रमाणात पाणी. हा कलश नेहमी पुरेशा प्रमाणात शुद्ध पाण्याने भरलेला असावा, जेणेकरून घरात संपत्तीची समृद्धी राहील. त्यात फुलांच्या पाकळ्या ठेवा. कलशातील पाणी थेट दिसण्यापासून वाचवण्यासाठी त्यावर फुलाच्या पाकळ्या ठेवा. यामुळे पाण्याची शुद्धता अबाधित राहते आणि वातावरणात सुगंध देखील पसरतो. नियमित पाणी बदल. कलशातील पाणी दररोज बदलणे आवश्यक आहे, जेणेकरून ताजेपणा आणि सकारात्मकता टिकून राहील. कलश ठेवण्याचे फायदे. धन आणि समृद्धी. मुख्य दारावर पाण्याने भरलेला कलश ठेवल्याने घरात आर्थिक समृद्धी येते आणि भरपूर पैसा मिळतो. नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण. हा उपाय घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करण्यापासून रोखते.
आणि वातावरण शुद्ध करतो. सकारात्मकता आणि आनंद यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम, शांती आणि सुसंवाद येतो. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात सुख समृद्धी असावी आणि कधीही पैशांची कमतरता भासू नये, तर हा उपाय नक्कीच करा. हा उपाय नियमितपणे आणि भक्तीने केल्यास खूप शुभ फळे मिळतात. क्रमांक चार, मुख्य दरवाजावर घोड्याची नाल लावण्याचा चमत्कारिक उपाय. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती टिकवून ठेवायची असेल तर वास्तुशास्त्रात असे अनेक चमत्कारिक उपाय सांगितले आहेत जे नकारात्मक ऊर्जा दूर करतात आणि सकारात्मकता वाढवतात. मुख्य दरवाजावर घोड्याची नाल लावण्याचा उपाय देखील त्यापैकीच एक आहे, जो खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय विशेषतः क्षणदोष, आर्थिक संकट आणि कौटुंबिक वाद दूर करण्यासाठी केला जातो. कोणता घोड्याचा नाल वापरावा? घोड्याचा नाल जुना आणि वापरला पाहिजे, म्हणजेच असा नाल जो घोड्याच्या पायात आधीच बसवलेला असेल. जर तुम्ही दुकानातून नवीन घोड्याचा नाल घेतला तर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. फक्त तोच घोड्याचा नाल प्रभावी असतो जो घोड्याने आधीच घातलेला असतो. शुक्रवार हा खरेदी करण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. घोड्याचा नाल दुरुस्त करण्याची पद्धत. शुक्रवारी घोड्याचा नाल खरेदी करा आणि तो बाजारातून जुन्या आणि वापरलेल्या घोड्याच्या पायावर आणा. घोड्याचा नाल आणा आणि तो मोहरीच्या तेलात बुडवा. शुक्रवारी रात्री घोड्याची नाल रात्रभर मोहरीच्या तेलात बुडवून ठेवा. शनिवारी सकाळी पूजा करा. दुसऱ्या दिवशी शनिवारी लवकर उठा, अंघोळ करा आणि पूजा करा. तेलातून घोड्याचा नाल काढा. पूजा झाल्यानंतर घोड्याची नाल मोहरीच्या तेलाने काढून स्वच्छ करा. ते मुख्य दरवाजावर ठेवा. आता ते तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर अशा प्रकारे ठेवा की उघडा भाग वरच्या दिशेला असेल. यामुळे नकारात्मक ऊर्जा थांबते आणि घरात सकारात्मकता टिकून राहते. घोड्याची नाल ठेवण्याचे फायदे. क्षणदोषांपासून मुक्तता मिळवा. या उपायाने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होईल. सदस्यांच्या शनिग्रहाला शांत करते आणि शनिदोषांपासून त्यांचे रक्षण करते. आर्थिक संकट दूर होते. घरात संपत्ती मुबलक राहते आणि पैशांची कमतरता नसते. नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. मुख्य दरवाजातून येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तीला थांबवते. कौटुंबिक कलह संपतात. जर घरात वारंवार भांडणे आणि तणाव होत असतील तर हा उपाय केल्याने घरात शांती टिकून राहते. व्यवसाय आणि नोकरीत प्रगती. जर तुम्हाला तुमच्या कामात अडथळे येत असतील किंवा व्यवसायात नुकसान होत असेल तर घोड्याची नाल धारण केल्याने हे सर्व बरे होते.
घोड्याची नाल ठेवण्याबद्दल जाणून घेण्यासारख्या काही महत्त्वाच्या गोष्टी. घोड्याची नाल फक्त मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवावी. आत ठेवल्यास त्याचा प्रभाव कमी होऊ शकतो. तो उभा उघडा भाग वरच्या दिशेने ठेवून ठेवावा, जेणेकरून तो शुभ परिणाम देऊ शकेल. तो ठेवल्यानंतर दर शनिवारी थोडेसे मोहरीचे तेल लावत राहा, जेणेकरून त्याचा प्रभाव कायम राहील. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख शांती असावी, कधीही संपत्तीची कमतरता भासू नये आणि घरात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू नये असे वाटत असेल तर हा उपाय नक्कीच करा. जर योग्यरित्या केला तर हा उपाय तुमच्या जीवनात नकारात्मक बदल आणेल आणि तुम्हाला अनेक प्रकारच्या समस्यांपासून आराम मिळेल. पाचवा क्रमांक, या उपायांसोबतच घराच्या प्रवेशद्वारावर लक्ष्मीचे पाय देखील बनवता येतात किंवा तयार पाय देखील ठेवता येतात. परंतु लक्षात ठेवा की पाय असती की पाय आतील बाजूस बनवावेत, जेणेकरून असे वाटेल की देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येत आहे. यामुळे घरात समृद्धी येते आणि सर्व देवी देवतांची शुभदृष्टी आपल्यावर घरावर नेहमीच राहते. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे अशुभ ग्रहांचा प्रभाव देखील कमी होतो. याशिवाय आमच्या घरावर कोणाचीही वाईट नजर राहते. अशोकाच्या पानांची माळ बनवून ती घराच्या मुख्य दारावर लावणे देखील खूप फायदेशीर आहे. वास्तुशास्त्रानुसार यामुळे गरिबी दूर होते आणि समृद्धी येते. जेव्हा ही पाने सुकतात तेव्हा माळा बदलावी. घराच्या मुख्य दारावर स्वास्थ्य चिन्ह बनवणे देखील शुभ आणि फलदायी मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार स्वास्थ्य लावल्याने आरोग्य आणि समृद्धी वाढते. घर, दुकान किंवा ऑफिसच्या प्रवेशद्वारावर शुभ लाभ लिहिल्याने यो ऑफिसच्या प्रवेशद्वारावर शुभ लाभ लिहिल्याने रोग, दुःख आणि नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाहीत. यामुळे समृद्धी टिकून राहते. जर तुम्ही यापैकी कोणताही उपाय पूर्णपणे पाळलात तर जर तुम्ही हे भक्ती आणि श्रद्धेने केले तर प्रत्यक्षात सर्व समस्या, त्रास आणि गरिबी दूर होईल. तुमच्या घरात आनंद आणि शांती असेल. सर्व सदस्यांना यश मिळेल आणि घराची तिजोरी संपत्तीने भरलेली असेल. यामुळे तुमच्या आयुष्यात कधीही पैशांशी संबंधित समस्या उद्भवणार नाहीत. मित्रांनो, ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धेनुसार वास्तुशास्त्रातील उपाय वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.